हां, बरं, हां,
भांडे.
बरं बरं चालतंय मग, इथलं मग बरं झालं. हां हां, मित्र आहे माझा, काय माझा मित्र आहे. हां, नाही अजून भेटलं म्हणूनच फोन केला रे. ती म्हणते सिव्हिल मध्ये.
ह्याच्यावरचं पाणी जायला.
हां, नाही, जाऊ दे मग, काय हरकत नाही. मग इथं तर आपलं चालतंय, जाऊ दे. बरं जाऊ दे, थोडं पत्रकार आले होते. हां, बांधव येणार का माघारी मग त्या? बरं, जाऊ दे, जाऊ दे. करून घेऊ, इथं करून घेऊ. इथं तर काय नाही, इथं तर आपलं ही बाकी बरं झालं, लय चांगलं झालं. हा.
इथं लिकेज आहेत, स्लॅब सगळे लिकेज आहे. दोन तीन ठिकाणी इथे पूर्ण पाणी होतं आहे.
हं.
पाणी, हां, पूर्ण पाणी गळतं आहे.
पूर्ण पाणी गायला. ठीक आहे. पूर्ण ओलं झालं आहे का डायलिसिसचं हॉस्पिटल?
हो हो हो.
ठीक आहे. किती वेळेस येतात?
थंडी वाजते परत, कारण डायलिसिस करताना थोडंसं हे आणि खाली पाणी असल्यामुळं थंडी वाजते.
हं. बरं, ठीक आहे. किती वेळेस येतात तुम्ही आठवड्यातून?
आठवड्यातून दोन वेळेस.
आठवड्यात
वरचा शिलाप खराब झालेला आहे.
खराब झालं आहे, मग काय व्हायला त्याच्यामध्ये?
पाणी गळते सगळ्यात रूममध्ये.
कुठं पलंगावर वगैरे सगळं पाणी यायला आहे?
हां,
ठीक. कधीपासून यायला आहे पाणी हे?
पावसाळ्यात.
ठीक आहे. तुम्ही क किती वेळ येता दिव आठवड्यातून की महिन्यातून किती वेळेस येता इथं?
आम्ही आठवड्यातून तीन वेळा येतो, दोन वेळा येतो.
आठवड्यातून तीन वेळा येता. हं.
दोन वेळाच आमची खरीच राहते.
बरं. स्लॅब पूर्ण क्रॅक आहे.
नाही का?